नमस्कार काव्यरसिको, मी Anand Nevagi थेट अबुधाबीहून. माझ्या मित्र - मैत्रिणींच्या कविता या उपक्रमाच्या 14व्या भागात आपले मनपूर्वक स्वागत. आजच्या भागात आपण अबुधाबीच्या प्रियांका शितोळे या तरुण कवयित्रीच्या आगळ्या वेगळ्या कवितेचा आस्वाद घेणार आहोत. प्रियांका शितोळे ही माझा एक तरुण मित्र जगदीप शितोळे यांची पत्नी. तिचा माझ्याशी परिचय अबुधाबी महाराष्ट्र मंडळाच्या विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने वाढत गेला. मंडळी, आपल्यापैकी बरेच जण रोज देवाची पूजा अर्चा किंवा निदान त्याला नमस्कार तरी करीत असतीलच, पण त्यापैकी बहुतेक जण देवाकडून काही ना काहीतरी अपेक्षाच ठेवून असतात अथवा त्याच्याकडे तक्रारीचा सूर लावत असतात. असाच एक आपल्यासारखा श्रीकृष्ण भक्त, ज्याला सारखं वाटत असतं की कृष्णाला फक्त अर्जुनच प्रिय आहे आणि आपल्याकडे लक्ष द्यायला त्याला अजिबातच वेळ नाही, पण रोज कृष्णाची भक्ती करण्यात मात्र तो कधी खंड पडू देत नाही. आणि मग एके दिवशी श्रीकृष्ण प्रसन्न होतो आणि त्याच्याशी संवाद साधतो, त्याला जीवनाचा खरा अर्थ समजावून सांगतो, जो आपल्या सर्वांना सुद्धा लागू आहे. चला तर मंडळी, श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवंताने आपली जीवन नौका तरून नेण्याचे जे रहस्य सांगितले आहे ते पाहूया प्रियांका शितोळेच्या कवितेद्वारे. कवितेचे नाव आहे श्रीकृष्णाचे बोल. श्रीकृष्णाचे बोल. एके दिवशी काय अजब घडले, साक्षात श्रीकृष्ण समक्ष उभे ठाकले. कोमल काया मधुरवाणी नयन रम्यते रूपडे, पाहून ते दिव्यत्व हरपून गेले मन माझे भाबडे. कृष्ण म्हणाला, म्हणतोस तू मला का करतोस पार्था पार्था, परंतु बनवू शकशील तू का तू भक्त माझा त्याच्या सारखा. मी म्हणालो, आहे तरी काय अवघड ते एवढे, मीही तुझा जपजाप करून कमवेन पुण्य तेवढे. ऐकून माझे बोल केशव फक्त हसला, वदती वेड्या हाच तर फरक तुला नाही कळला.
मी म्हणालो, हसू नकोस कान्हा, सांगून बघ थोडे, मलाही कळू दे रे काय गूढ एवढे. कधी म्हणतोस कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, आणि कर्मासोबत बांधुनी फलप्राप्ती अडकविसी कर्मबंधनम. काय तो विरोधाभास, काय जाणावी ही विसंगती, कशी चालावी शरीरयात्रा या पामराने मूढमती. यावर अच्युत करी मंदहास्य, म्हणती बाळा जाण खरे गीता रहस्य. नियतं कुरु कर्मती हा तर आहे निसर्ग नियम, किंतु अर्पण्यास माझ्या चरणी कर्मफल बुद्धिमन तू हो आधी सक्षम. सर्वारंभ परित्यागी तो असती गुणातीत, गुणावर्तंत इत्येव जानती तो पुरुषोत्तम. इति गुह्यतमं शास्त्रम जेव्हा घेशील समजून, तेव्हाच पार्थाप्रमाणे तूही राहशील मम प्रिय बनून. जो कोणी हे उमजून घेईल श्रीमद भगवद्गीतेचे सार, त्याची मृत्यू संसार सागरातील नौका होईल पार. इतुके बोलून देवकी नंदन झाले गुप्त, मी मात्र ऐकून सारे झालो अगदी तृप्त. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण. मंडळी, आपल्याला ही कविता कशी वाटली ते नक्की या चॅनलवर कळवा आणि कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यात 15व्या भागात.